नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी दसरा दिवाळीसाठी स्पेशल क्लिनिंग टिप्स कोणत्या ते सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. marathikitchenwithmanisha. चला तर बघूया दसरा दिवाळीची साफसफाई आपण कशा पद्धतीने केली की अगदी झटपट होईल आणि आपला वेळसुद्धा वाचेल. तर दसरा दिवाळीला घर आणि किचनची साफसफाई करताना वेळ वाचावा आणि नीटनेटकेपणा यावा म्हणून काही टिप्स देत आहे. घर साफसफाई टिप्स. प्लॅन करा. आधी कोणता भाग कधी साफ करायचा हे ठरवा. आपल्याला हॉल साफ करायचा आहे अगोदर की बेडरूम, स्टोअर रूम, ते आधी डिसाईड करा, म्हणजे पटकन साफसफाईला सुरुवात करता येते. टीप नंबर 2, अनावश्यक वस्तू काढून टाका. जे वापरत नाही त्या वस्तू दान करा किंवा मग रिसायकलिंग करा. पण घरामध्ये अनावश्यक वस्तूंची दखल नको, यामुळे घरामध्ये नकारात्मकता पसरते. टीप नंबर 3, फर्निचर मागे खाली स्वच्छ करा. रोजच्या साफसफाईत जे भाग सुटतात ते खास करून पुसा. टीप नंबर 4, फॅन व लाईट्स धुवा. धूळ व ग्रीस साचलेले असतात. टीप नंबर 5, पडदे, बेडशीट, उशा धुवा. घर फ्रेश दिसेल. टीप नंबर 6, भिंती व दारं पुसा. ओलसर कापडाने धूळ काढा.
सजावटीच्या वस्तू पुसा. Photo frame, show pieces. Tip number 8, floor deep clean. पोछा करताना मीठ किंवा मग थोडं डिटर्जंट टाका. यामुळे नकारात्मकता नष्ट होते आणि जीवजंतूसुद्धा नष्ट होतात. नकारात्मकता ऊर्जा कमी होण्याचं मानलं जातं पोछा करण्याच्या पाण्यात जर आपण मीठ टाकलं तर. टिप नंबर किचन साफसफाई टिप्स. टिप नंबर 9, स्टोरेज नीट करा. जुनं कालबाह्य मसाले, डाळी, तेल वेगळं करा. म्हणजेच काही काही वस्तूंची एक्सपायरी डेट वगैरे झाली असते, आपण त्या नीट चेक केल्या पाहिजे आणि एक्सपायरी डेट आली असेल कोणत्या वस्तूंची तर त्या वस्तू आपण फेकून दिल्या पाहिजे लगेच. त्यामुळे येणारे धोके टळतात. कधी कधी घाई गडबडीमध्ये आपण एक्सपायरी डेट गेलेल्या वस्तूसुद्धा किचनमध्ये ठेवतो, तर असं अजिबात करू नका. टिप नंबर 10, फ्रीज साफ करा. आतून कोमट पाणी आणि बेकिंग सोडा पुसून वास जाऊ द्या. फ्रीज साफ केल्यानंतर अर्धा तास फ्रीज ओपन ठेवायचं, प्लग काढून. Tip number 11, chimney exhaust grease cleaner किंवा लिंबाचा रस, बेकिंग सोडा वापरा. Tip number 12, gas stove vinegar, baking soda paste लावून 10 मिनिटांनी पुसा. टिप नंबर 13, टाईल्स व काउंटरटॉप साबणाच्या पाण्यामध्ये थोडं व्हिनेगर टाकून पुसा. टिप नंबर 14, भांडी ठेवण्याचा कपाट बाहेर काढून पुसा, कोरडं पुसा आणि पुन्हा लावा.
टीप नंबर 15, सिंक साफ करा. बेकिंग सोडा टाकून 5 मिनिटांनी गरम पाणी सोडा, वास जाईल. टीप नंबर 20, तांब्या पितळेची भांडी लिंबू मीठ लावून चकाकी आणा. टीप, रोजची हलकी साफसफाई आणि दसरा दिवाळीमध्ये डीप क्लीनिंग वेगळी ठेवा. रोज साफ करत राहिलात तर सणांच्या आधीचा ताण कमी होईल आणि आपला वेळ पण वाचेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील टिप्स आणि व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या असतील, आवडल्या असतील आणि उपयोगाच्या वाटल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरील टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती पण प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही चांगल्या प्रकारे एक नवीन किचन टिप्ससुद्धा बघू शकणार. मी माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपीसुद्धा अपलोड करत असते, तुम्ही त्यासुद्धा बघू शकता. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करून सहकार्य करावे अशी विनंती. तर जाता जाता पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi kitchen with Manisha. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel.
marathikitchenwithmanisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी छान इंटरेस्टिंग रेसिपीज आणि किचन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका. आणि दसरा या सणानिमित्त आणि नवरात्रीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. See you again. Bye bye. Take care. Have a nice day.